श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे श्रावण महिन्यामधील पहिलाच शनिवार. श्रावण महिन्यामधील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. श्रावण महिन्यामधील श्रावणी सोमवार आणि श्रावणी शनिवारला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्यावरती शनिदेवाची कृपा राहावी. बघा, शनिदेव जे आहेत तर ते न्यायाचे देवता म्हणून मानले जातात. व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार दंड देण्याचं किंवा त्याच्या कर्मानुसार फळ देण्याचं काम हे शनिदेव करत असतात. आणि श्रावणी शनिवारमध्ये जर आपण शनिदेवाची पूजा केली तर कितीही दोष, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष असू द्या तर ते सर्व दोष दूर होतात आणि त्याचबरोबर व्यक्तीला त्याच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. ज्या प्रकारे आपण श्रावण सोमवारचा उपवास करत असतो त्याच प्रकारे बहुतेक घरामध्ये श्रावण सोमवार बरोबरच श्रावण शनिवारचे सुद्धा उपवा उपवास हे केले जातात. आता तुमच्याकडे जर श्रावण शनिवारचे उपवास करत असाल तर आवर्जून करायचे. जे काही चार किंवा पाच शनिवार पडतात तर त्याचे जर उपवास आपण केले तर कधीच शनिग्रह हा जो आहे तर तो आपल्या कुंडलीत आपल्याला त्रास देत नाही. तुमची साडेसाती चालू असू द्या किंवा शनीची ढय्या चालू असू द्या, प्रत्येक त्रासातून आपल्याला सुटका मिळत असते ज्यावेळेस आपण श्रावण शनिवारचे उपवास करत असतो. उपवास तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने खिचडी वगैरे खाऊन करू शकता, काहीही अडचण नाही. शनी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तेल अर्पण करा, त्याचबरोबर पिंपळाच्या पानांची माळ अर्पण करा, रुईच्या पानांची माळ अर्पण करा. या सर्व गोष्टी ज्यावेळेस आपण करतो तर त्यावेळेस त्याचे फायदे हे आपल्याला नक्कीच होतात. आता उद्या आहे शनिवार आणि उद्या आपल्याला काळ्या तिळाचा एक उपाय करायचा आहे. सर्वांनाच माहीत आहे काळे तीळ हे आपल्या पितरांसाठी समर्पित असतात. काळ्या तिळामुळे आपण आपल्या घरातील सर्व जे काही दोष आहेत तर ते दूर करू शकतो. पितृदोष का तयार होत असतो तर पितरांच्या ज्या काही तिथी असतात त्या पितरांच्या तिथीला आपण त्यांचं स्मरण केलं नाही तर त्यामुळे पितृदोष घरामध्ये तयार होत असतो. आणि जर पितृदोष आपल्या कुंडलीमध्ये असेल तर कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. त्यावरती तुम्ही कितीही सेवा करा, उपाय करा, त्यामुळे प्रथम आपल्याला हा जो पितृदोष आहे तर तो दूर करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता काळ्या तिळाचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. सर्वात प्रथम या उपायासाठी तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ घेतल्यानंतर तुम्हाला एक छान मोहरीच्या तेलाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा तयार केला की ह्या जे काळे तीळ आहे तर त्या तुम्हाला मोहरीच्या तेलाच्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. दिवा घ्यायचा, दिव्यामध्ये वात टाकायची, त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आणि त्यामध्ये हे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत.
त्याच्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तिथे लावायचा आहे. दिवा लावत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा मग भगवान विष्णूंचा जो कोणता मंत्र तुम्हाला येतो, ओम नमो नारायणा किंवा मग ओम विष्णवे नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही पितृदोष आहे तर ते दूर करा आणि तुमची कृपा सदैव माझ्यावरती आणि माझ्या घरावरती राहू द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला घरी येऊन विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. त्याच पिंपळाच्या झाडाखाली बसून जर तुम्ही विष्णू सहस्रनामचं पठण केलं तरीही चालेल, पण जर तिथे पठण करणं शक्य नसेल तर घरी येऊन तुम्ही करू शकता. आता जर पिंपळाचं झाड आजूबाजूला नसेल तर जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला मारुतीचं मंदिर असेल तिथेही तुम्ही हा दिवा लावू शकता किंवा शनी मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावल्यामुळे माता लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होते आणि आपल्या घरातलं दारिद्र्य दूर करते. तर नक्की हा जो उपाय आहे तर तो तुम्ही उद्या श्रावण शनिवारच्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. संध्याकाळी जमलं तर अतिशय उत्तम, नाही संध्याकाळी टाईम तर दिवसभरामध्ये कधीही करा ज्यावेळेस तुम्हाला टाईम असेल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.